नमस्कार मित्रांनो, कलाकारांच्या दैनंदिन आयुष्यात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील एका अभिनेत्रीबाबत वाईट बातमी समोर आली आहे. तर कोणत्या अभिनेत्रीबाबत बातमी आहे व काय आहे पूर्ण भानगड, चला जाणून घेऊया. अभिनेत्री आलापिनी निसळने सोशल मीडिया इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर करत याबाबत खुलासा केला आहे. ती म्हणते की तीन दुचाकी, सहा मुले रस्त्याच्या मधोमध गाडी चालवत होते आणि एकमेकांशी बोलत होते. मी त्यांना ओव्हरटेक केला तेव्हा ती मुले गाडीचा हॉर्न जोरजोरात वाजवत होती. बघ की इकडे, ए पाहुणी असं ते मला मोठ्याने बोलत होते आणि शिट्ट्याही वाजवत होते. मी वळले तेव्हा ते अशा रीतीने पुढे गेले जणू काही घडलंच नाही. मी घरी आले आणि बाप्पा शेजारी बसले. मला माहीत नाही मी तिथे किती वेळ बसले होते, असं म्हणत आलापिनी निसळने तिच्यासोबत घडलेली ही घटना सांगितली आहे. आलापिनी एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. नवरी मिळे हिटलरला या मालिकेत तिने रेवतीची भूमिका साकारली होती व त्यातूनच ती घराघरात पोहोचली. तर तुम्हाला अभिनेत्री aalapini nisal आवडते का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.